तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तुम्ही म्हणणार यांच्याकडे मॉर्निंगचा अंधार असतो पडतो. तर आम्ही नवीन प्रथा सुरू केली, 12 नंतर केक असा कट करायचं, केकचा मर्डर करायचं. तर सगळ्यांना समजलं असेल, निलेशने जस्ट आत्ताच 12 नंतर म्हातारपणामध्ये
आणि तू माझ्यासोबत म्हातारी,
पदार्पण केलेलं आहे.
तू माझ्यासोबत पण म्हातारी.
तर म्हातारपणामध्ये पदार्पण केल्याबद्दल असा केक कट करून त्यांचं काय करायचं, शुभेच्छा
म्हातारपण वाढवायचं, केक कट करून म्हातारपण वाढवायचं.
शुभेच्छा द्यायच्या. मी तुमच्यापेक्षा फक्त 1.5 वर्षांनी लहान आहे आणि हे माझ्यापेक्षा 2 वर्षांनी मोठे.
म्हणजे माझ्या पाठोपाठच येतेस, बरोबर आहे की मग? फासला फासला ज्यादा दूर नाही आहे.
ठीक आहे. मग तुमचे काही गोड अनुभव म्हातारपणामध्ये गेल्याबद्दल?
अजून तर काय आलेलं नाहीत, अजून केस काळायचे आहेत.
अरे बापरे. ठीक आहे, चला. केक खाण्यासाठी डोळ्यामध्ये क्रीम, काय डोळ्यामध्ये तेल घालून,
तेल घालून जागा राहिलोय.
डोळ्यामध्ये तेल घालून घालून.
एक तेल बॉटल संपली.
चला चला, birthday old
Old birthday boy.
हात गेला माझा. जगाविगा व्लॉगिंग आम्हीच करतोय. ओल्ड बड्डे, मग birthday old boy, old birthday boy. तुमचं काय मत आहे? तुमची काही हरकत नसेल तर तुम्ही मला 10-20 हजार रुपयाचं गिफ्ट बिनधास्त देऊ शकताय तुमच्या बड्डेच्या दिवशी.
कितीचं
10-20 हजार रुपये,
रुपयाचं देऊ शकतो की?
10-20 हजार.
10 आणि 20, 30,000 झाले की.
मग 50,000.
म्हणजे एक तोळ्याचं मागणार आहे म्हणा काहीतरी.
चला चला, केक कट करूया. तर हा आहे मँगो फ्लेवरचा निलेशचा बड्डेचा केक.
किती पण सजवून दे म्हणा, मी गुट्टाच काढते म्हणा सकाळपर्यंत.
चला चला, केक कट करूया.
कुठे ठेवलाय गॅसवर?
काय झालं?
कुठे केक ठेवलाय गॅसवर?
हा, आले लगेच. मग फवारा लावायचा का?
कसं पण
हा फवारा
धर की हातात.
फवारा नको लावायला, चुकून सगळं पेटलं. अजून पैसे नाही बाकी आहे बाकीच.
नवीन ड्रेस घेतला पेटायचा, नवीन ड्रेस आधीच.
नवीन ड्रेस घेतला की दिसला ना.
आणि यांनी जुना टी शर्ट,
ओल्ड, जुना नाही, old T shirt.
old Birthday बॉयने जुना टी शर्ट घातलाय. तर हा फवारा बघू आता, लकीला द्यायचा असा हातामध्ये. केक कटिंग सेरेमनी होत आहे. पद्धतशीरपणे कट करायचा cake. Happy birthday to you. आवरा पटकन. ते कोणतं गाणं हो? गाणं कोणतं ते? Happy birthday to you ji.
ऐसे बुड्ढे होते जाओ, केक शेक खाते रहो जी.
केक शेक हे तो फिर बुलाओ जी. पुढचं काही येत नाही. ऐसे तुम पुढे तेवढंच येतं. होते रहोगी.
कट करू.
मग काय.
गाणं जोड की त्याला.
Happy birthday to you ji.
Dry fruit संपवतो तो.
बुड्ढे जी. हो, आवरा पटकन.
वरची ड्रायफ्रूट संपवतो.
ड्रायफ्रूट संपवल्यानंतर काय होईल माहिती आहे ना? आवरा पटकन, केक कट करा.
मस्त आहे.
Happy birthday. Cut cut करणार आहे की नाही? Happy birthday to you. लांबून दिसे ना, बघू. इतके तुकडे काय खाणार आहेत दोघे जणच. द्या इकडे.
वाढल्या.
हे घ्या. वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि हा राहिलेला मी खाणार. हा राहिलेला तुम्ही का, हा राहिलेला मी आहे, काळजी करू नका. कसं आहे फ्लेवर? मँगो फ्लेवर आहे.
हा.
ठीक आहे, या तुम्ही पण केक खायला. द्या इकडे. तसेही गेले 8 वर्ष निलेशचं डोकं मी खातच आहे, आता निलेशला पण खाईन. तुमचं काय मत आहे? तर भेटूया उद्याच्या, म्हणजे सकाळ झाल्यानंतर. तोपर्यंत tata, bye bye, take care, good night आणि गुड मॉर्निंग.
तोपर्यंत सकाळी फक्त केक आहे का व्हिडिओमध्ये दाखवायला हवा कमेंटमध्ये.
व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये कसं दाखवणार?
कमेंटमध्ये विचारा. अरे
ठीक आहे, तर आता 7 वाजलेत ना, 7 वाजलेत आणि आम्ही चाललोय बाहेर. ए सोड, अय लकी शहाणं नाही वाटतं, स्कार्फ खायला लागले. आम्ही चाललोय बाहेर जेवायला.
7 वाजायला पावणे
बड्डे ओल्ड बॉय व्हिडिओ येणार नाही. हा व्हिडिओ आले आले, बड्डे बॉय आलेले आहेत.
काय?
चुकलेत birthday boy, birthday boy, birthday boy, birthday old boy याचा अकाउंटच चुकलं.
ठीक आहे, चला. कुठे जाणार आहे ते तुम्हाला समजेलच.
पहिल्यापेक्षा सरिता म्हणजे नकलं म्हणून ताट घेतलेलं का परात घेतलेली म्हणणार आता. त्या महिन्यात बदललं वाटतं ते. झाले काय व्हिडिओ सेशन?
फोटो काढला
काढलं.
थाळीचा.
तू काढता हवी जाई माझ्या.
आमचं जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही गेलो गंगावेशमध्ये, जिथे म्हैशी असतात आणि त्या एनी टाईम कधीही दूध देतात. तर इथे तुम्ही दूध बघू शकताय. आम्ही इथलं 1 लिटर दूध घेतलं. आमचं रोज चाललं होतं की घ्यायचं घ्यायचं, पण फायनली आज मुहूर्त लागला आणि दूध घेतलं. आणि हे काका सांगत होते की म्हशींचं जितकं खाणं पिणं, चालणं फिरणं वगैरे चांगलं असेल तितकंच दूधसुद्धा चांगलं दाटसर घट्ट असं निघतं. आणि किती घट्ट दाटसर आहे दूध तुम्ही बघू शकताय. तर ठीक आहे, व्लॉग आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, take care.